सावित्री म्हणजे महाडमध्ये सावित्री नदीवरचा जो पूल कोसळला त्यामुळे अनेकांचे जीव गेले. ही घटना कदाचित कुणी कधीच विसरू शकणार नाही. लोकांच्या मनात एक प्रकारची भीती यामुळे निर्माण झाली. औरंगाबादमध्ये सुद्धा असाच एक पूल आहे की ज्याला भेगा गेल्यात. गेल्या 5 महिन्यांपासून हा पूल बंद आहे, परंतु लोकांची मात्र यामुळे चांगलीच पायपीट होती आहे.
त्यावरून वाहतूक बंद असल्यामुळे गाडी इथपर्यंत येत आहे आपली. तुमचं जे कोणतं सामान असेल ते सामान घ्या, बॅग वगैरे, आणि पूल क्रॉस करून पुलाच्या पलीकडे जायचंय. तिकडे आपली महामंडळाची बस लागेल तुम्हाला.
धुळे सोलापूर महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रत्येकाला हा अनुभव येतोच आणि त्याला कारण ठरतोय हा टापरगावचा पूल.
एवढी तकलीफ आहे, काही वयस्कर लोक आहे, इथून उतरून 1 किलोमीटर पायी जावं लागतं, त्याच्यामुळे एवढी परेशानी होऊ नये. काही जो बारीक मुलं राहायच्या तर शासनाने लवकर लवकर केलं पाहिजे. बरेच दिवस होऊन गेले पूल बंद होऊन सनी. प्रवाशाची खूप हाल आहे. काही वेळेस गाडी लागत नाही, गाडी लागत गाडी जागा राहत नाही.
सावित्रीचा पूल कोसळला आणि टापरगावच्या पुलाबाबत भीती निर्माण झाली. पुलाचे तडे पाहून जड वाहतुकीसाठी पूल बंद करण्यात आला. प्रवाशांनी पुलाच्या अलीकडे उतरायचं, किलोमीटरभर पायपीट करायची आणि पलीकडे दुसरी बस पकडायची. डोक्यावर ऊन, म्हातारी कोतारी माणसं, पोरं बाळं, सगळ्यांचेच हाल.
7 महिन्यापूर्वी इथे सत्यनारायणाची पूजा घातली आणि सरकारला साकडं घातलं की हा पूल वाहतुकीला बंद करून याचं दुरुस्तीचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि <clears throat> लोकांची सोय व्हावी.
बस थांबते म्हणून लोकांनी चक्क दुकानं थाटली. पूल बंद होऊन 5 महिने लोटलेत. पुलाचं काम आता कुठे सुरू झालंय, आणखी किती दिवस लागतील हे सांगता येत नाही.
आपल्या शासनाचा नियमच आहे की 3 लाखाच्या वर जर काम असेल कुठलंही तर त्याला ई टेंडर काढणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मग आम्ही त्याला ई टेंडर काढावं लागलं. ई टेंडर काढल्यानंतर पहिल्यांदा फर्स्ट कॉल जेव्हा केला आम्ही त्यावेळेस एकच टेंडर आलं सिंगल, आणि ते सिंगल टेंडर आल्यामुळं आम्हाला त्याला रिकॉल करावं लागलं. त्याच्यामध्ये थोडा वेळ गेला. नंतर रिकॉल केल्यानंतर सुद्धा सिंगल टेंडरच आलं.
पुलामुळे वळसा पडू नये म्हणून ट्रकवाल्यांनी नदीतूनच रस्ता तयार केलाय. त्यासाठीही वेगळे पैसे मोजावे लागतात.
रास्ता बहुत खराब है. एक बार गुजरात में आके देखो, ये कितना प्रॉब्लम होता है. 2-3 साल से ऐसा ही लफड़ा चल रहा है महाराष्ट्र में. किधर भी रास्ता अच्छा नहीं है. अभी बनाए, एक बार गुजरात में आके देखो. गुजरात जहाँ से स्टार्ट होता है वहाँ से रास्ता देखो. महाराष्ट्र खत्म होता है, गुजरात चालू होता है, वहाँ ऐसा ही रोड होता है. अभी इधर इतना रास्ता खराब है, कितना प्रॉब्लम होता है, आप देख रहे हैं.
इथे प्रवाशांना पायी हा पूल क्रॉस करावा लागतोय आणि त्यामुळेच कदाचित केवळ सामान्य प्रवासी आणि शेतकऱ्यांना याची झळ बसते आहे. चार चाकीत बसणारे लोक उन्हात एसी ऑन करून हे सगळं बघतात आणि कदाचित यामुळेच या सरकारचे डोळे उघडले नाहीत की काय, असा प्रश्न देखील इथला शेतकरी आणि सामान्य प्रवासी विचारतोय.
10 मे पर्यंत काम होईल म्हणतात, पण डेडलाईन कशा पुढे सरकतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. गडकरी म्हणाले होते सावित्रीचा पूल 80 दिवसात उभा करू. इथं अजून उभा असलेला पूलही सुरू झालेला नाहीये. सावित्रीच्या पुलाचं काय सांगताय? कृष्णा केंडे, ABP Majha, Aurangabad.